कधी काळी या ब्रह्मांडात अंधार दाटलेला होता. सत्वगुण हरवले होते आणि अधर्म वाढू लागला होता. देवतेही असहाय झाल्या होत्या. अशा त्या काळात जन्म झाला एका राक्षसाचा, मत्सरसूर. आज आपण सुरुवात करणार आहोत गणपतीच्या सात अद्भुत अवतारांपैकी पहिल्या अवताराची, वक्रतुंडाची कथा. ही केवळ एक पौराणिक गोष्ट नाही, तर अहंकारावर बुद्धीने विजय मिळवण्याचा शाश्वत संदेश. मत्सरसूर वेगळा होता. तो राक्षस असला तरी तो ज्ञानी होता. त्याने वेदांचा अभ्यास केला, त्याने तपश्चर्या केली, पण ज्ञानाचा अहंकार त्याच्या मनात भरला. ज्ञानाचं साधन म्हणून नव्हे, ते शस्त्र म्हणून त्याने वापरलं. मत्सरसुराचं ध्येय एकच होतं, स्वर्गावर राज्य करायचं आणि देवतेंचं अस्तित्व संपवायचं. तो गेला ब्रह्मदेवाकडे. कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्याने मागितला एक वर. माझा वध कोणतीही देवता करू शकणार नाही. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु.
हा वर मिळाल्यावर मत्सरसूर थांबणार नव्हता. त्याने आपल्या सैन्याला जमवलं आणि स्वर्गावर चाल केली. देवतांच्या नगरीवर धाड घातली. इंद्र, अग्नी, यम, वरुण सर्व पराभूत झाले. स्वर्गात भीतीचं वातावरण पसरलं. देवता झाले हतबल आणि ते पोचले कैलास पर्वतीवर, शंकराच्या चरणी. शंकराने डोळे मिटले आणि ते म्हणाले, ज्याला देव म्हणत नाहीत, पण जो देवांपेक्षा श्रेष्ठ आहे, तोच या संकटातून मार्ग काढू शकतो. देवतांना उमगलं, ते कोण होऊ शकतो? त्यांनी एक सुरात प्रार्थना केली, ओम वक्रतुंडाय नमः, वक्रतुंडाय नमः. आणि तेव्हा ज्या क्षणी सगळं संपतंय असं वाटत होतं, त्या क्षणी प्रकाश झाला. मंद दिव्य तेजामधून प्रकट झाला एक अद्भुत रूप, गणपती, पण वेगळ्या रूपात.
प्रकाशाच्या त्या झोतामधून जेव्हा तो प्रकट झाला, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड स्थिर झालं. तो होता वक्रतुंड. गणपतीचा हा रूप वेगळं होतं. तोंड वाकडं पण तेजस्वी, डोळे गंभीर पण शांततेचा झरा वाहणारे. त्याच्या हातात एक दिव्य अंकुश होता, जो अहंकार मोडण्यासाठी होता. वक्रतुंडाचं प्रकट होणं हे केवळ दृश्य नव्हतं, तर ते होतं एक चिन्ह, बुद्धीच्या शक्तीचं. तो म्हणाला, मत्सरसूर जरी ज्ञानी असला तरी त्याचा अहंकार त्याच्या ज्ञानाला अपवित्र करतोय. आता वेळ आलीय त्याला थांबवायची.
तो निघाला, कोणत्याही युद्धाची तयारी नसताना, फक्त संवाद आणि सत्य घेऊन. स्वतः देवता पराभूत झाले होते, पण वक्रतुंड एकटा निशस्त्र मत्सरसुराला सामोरा जाण्याचा निर्धार करून पुढे गेला. त्याच्या मार्गावर वाऱ्यानेही थांबावं असं वाटलं. झाडांनी आपली फांदी त्याच्यावर झुकवली. अदृश्य शक्तींनीही त्याला वंदन केलं. वक्रतुंड चालत होता ताकदीवर नाही, तर बुद्धीवर विश्वास ठेवून. त्या क्षणी ब्रह्मांडात पहिल्यांदाच कोणी युद्ध न करता द्वेषाचा अंत करणार होतं.
आता वक्रतुंड आणि मत्सरसूर यांची भेट होणार होती. पण त्यांच्या पहिल्या युद्धात शस्त्र नव्हते. त्यातले शस्त्र हे होते शब्द आणि शुद्ध अंतर्मन. आता वक्रतुंड आणि मत्सरसूर यांची पहिली सामना होणार आहे. जिथं युद्धाचा शोर नव्हे, तेथे शब्दांची शक्ती लढणार आहे. मत्सरसूर, तू ज्ञानासाठी नव्हे, अहंकारासाठी तप केलं आहेस. तुझ्या अहंकारामुळे देवतांनाही तुला हरवता आलं नाही. ज्ञानाने मला बळ आलं आहे. देवता माझ्या पुढे कमीच आहेत. मी स्वर्गाचा ताबा घेणारच. ज्ञानामुळे प्रेम, साधना आणि नम्रता वाढतात. तू मात्र अहंकारात अडकून राहिला आहेस. ही सगळं केवळ विचार आहे की फक्त तू धीर धरून उभा राहशील. पण मत्सरसूर अजूनही शाब्दिक युद्धातच विश्वास ठेवतो. वक्रतुंडाने श्रद्धा दाखवून विचार केला की आपण आत्मविश्वासाने त्याचं मन बदलू. तुझ्या एका वाक्यांत की हिंसा लपलेली आहे. परंतु एक प्रश्न विचारू का? तू ज्ञानासाठी तपश्चर्या केली होती, पण त्या ज्ञानाने तू आनंद, प्रेम, विनम्रता शोधली की नाही? अन आनंद या प्रक्रियेत मला कधीच कळलं नाही. म्हणजे तुझ्याच ज्ञानाने तुला अपूर्ण केलं. आता तुझ्या बुद्धीत त्या अपूर्णतेचा उपचार कराया. ही पहिलीच लढाई होती, शब्दांनी, वाक्यांनी, विचारांनी. मत्सरसुराने विचार केला, पण त्याचा अहंकार अजूनही मुखर होता. पण आता महत्वाचं क्षण येणार आहे. अहंकाराची पहिली इजा होणार आहे. तेव्हा पुढचं शस्त्र काय असणार? वक्रतुंडाचा अंकुश. जिथं शब्द अपुरे पडतात, तर त्यावेळी क्रिया बोलते. शब्दांची लढाई सुरू झाली होती. वक्रतुंडाच्या प्रत्येक वाक्यात शांती होती आणि मत्सरसुराच्या प्रत्युत्तरात अस्थिरता.
तू म्हणतोस मी अपूर्ण आहे, पण माझं ज्ञान, माझी शक्ती, ते खोटं आहे का?
खोटं नाही, पण ते संपूर्णही नाही. ज्ञानाचं अंतिम स्वरूप नम्रता आहे.
मत्सरसूर थांबला. त्याच्या मनात वादळ उठलं. वक्रतुंड खरंच शत्रू आहे की आरसा?
ही देवता पराभूत आणि तो तुटलेला कारण?
मत्सरसूर, वेळ आली आहे. एक शेवटचा प्रश्न. तुझा त्रास ज्ञानामुळे आहे की अहंकारामुळे?
बस, मी अजून राजा आहे. स्वर्ग माझा आहे.
त्या क्षणी अहंकार पुन्हा जागा झाला. वक्रतुंडाला उभारीचं अचानक लिहाण प्रकट झालं. माझा हेतू तुझा वध नव्हे, पण जर तू स्वतःलाच हरवायला तयार नसशील तर ब्रह्मांड तुझे दार काढेल. वक्रतुंड अजूनही शांत होता, पण आभाळात गडगडाट सुरू झाला होता. स्वर्ग आणि पृथ्वी थरथर कापत होत्या. पुढे काय होणार? वक्रतुंड हात उचलणार का? अहंकाराचं समीकरण समजून तोच नाही तर मनलाही जिंकणार?
काही लढाया जिंकल्या जातात शस्त्रांनी, पण काही लढायांचा विजय असतो आत्मज्ञाने.
वक्रतुंड, आता तू माझ्या विरोधात उभा आहेस. शांततेची भाषा करून तू माझं मन डळमळीत केलंस, पण आता लढणं अपरिहार्य आहे. जर तू स्वतःच्या अंतःकरणाशी लढायला तयार नसशील तर मी तुझ्या अहंकाराशी लढेन. हे हे कुठलं शस्त्र आहे? हे जखम देत नाही, पण माझं मन हलवतंय. अंकुशाचं तेज मत्सरसुराला वेढून घेतं. त्याचे पूर्वजन्म, त्याची तपश्चर्या, ती सर्व आठवणी त्याच्या मनात उमटतात. मी मी हे विसरलो होतो. माझं ज्ञान ते तर मुक्तीसाठी होतं, पण मी ते सत्ता मिळवण्यासाठी वापरलं. तूच तुझा शत्रू होतास. आता तुझ्या आत्म्याचं शुद्धीकरण पूर्ण झालं. मत्सरसुराचे डोळे मिटतात. तो झुकतो. पहिल्यांदा तो नम्रतेनं मस्तक टेकवतो. वक्रतुंड, तू मला हरवलंस नाही, तू मला ओळख दिलीस. स्वर्गात आनंदाचं गाणं पसरतं, कारण जिंकले नाही तर एक आत्मा वाचवला गेला.
देवतांनी वक्रतुंडासमोर नतमस्तक होतं. पण वक्रतुंड म्हणाला, मी इथे सत्यासाठी आलो होतो. आता मी निघेन. पुढे अजून मोहाचे युद्ध बाकी आहेत. देवतांना विचारावंसं वाटलं, जर अहंकार संपला, आता कोणता शत्रू येणार?
वक्रतुंड अदृश्य झाला, पण त्याने दाखवलेला मार्ग जगातील प्रत्येक अंतःकरणात बसला.
आज ही आवसमधील वक्रतुंडेश्वर मंदिरामध्ये गणपतीचं वक्रमुख दर्शन होतं, जिथं भक्त येऊन पुढे म्हणतात, शब्दांनी जिंकलेलं देव.
पण त्यानंतर येतो एक प्रश्न. अहंकार संपला, पण मोह? तो अजून मनातच आहे का? आणि पुढचा राक्षस आहे मोहासूर, जो बाहेर नाही तर मनातच वावरतो.
जर ह्या कथेनं तुमच्या मनात हलचल निर्माण केली, जर वक्रतुंडाचं शांत रूप आणि मत्सरसुराचा गर्जन तुम्हाला भेटला असेल, तर हे केवळ सुरुवात आहे. लाईक करा, कारण हे तुमचं कौतुक आहे. शेअर करा, कारण अशा कथा सगळ्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचं प्रकरण तुमच्या आत्म्याला आरसा दाखवणार आहे.